दोन नंबर धावते का? संस्कार पोटले सचिन दादा.
गाडी कुठे आहे? दोन संस्कार मोठले.
पाच नंबरची जोडी जयंत धावडे पाचल राजापूर, घुंगरू आणि घुंगरू आणि शंकर.
किती नंबर आहे?
पाच नंबरची जोडी आहे जयंत धावडे.
पाच नंबर ना?
यानंतर सहा नंबरची जोडी
पाच नंबरची गाडी सोडतोय. पाच नंबर, पाच नंबरची गाडी.
पाच नंबरची. यानंतर सहा नंबर सजाद कालसेकर परटवली, सात नंबर रफीज नाईक देवरुख, आठ नंबर अनिकेत चव्हाण कोंडवशे, प्रभाकर गुरव, गौतम कांबळे आणि द्वारकानाथ माने आपल्या जोड्या जुंपून तयार ठेवायचे. एक नामांकित जोडी आहे धावडे यांची जोडी, नामांकित अशी जोडी उमरू आणि शंकर. सुट्टी मेकर साठी येतं पुन्हा एकदा. हे एक नामांकित जोडी आहे. पांढरा दादा सुट्टी करायची ना, सुट्टी मेकर. हे जबरदस्त जोडी, नामांकित जोडी आहे, अतिशय सुंदर जबरदस्त जोडी आहे. हे शंकर, हे छोट्या, जबरदस्त, अतिशय सुंदर. पाठी बसलेला जाकी बघा शिवा मामा, लहानपणापासून मला वाटतं शिवा मामाचा वय वर्ष पन्नास आहे. अजूनही बघा शिवा मामा कशा पद्धतीने जोडी हाणतोय. एक नामांकित अशी जोडी आहे या ठिकाणी, धावडे यांची जोडी आहे. एक अतिशय सुंदर नामांकित अशी जोडी म्हणावी लागेल या ठिकाणी. धावडे यांची जोडी आहे, उंबर आणि शंकर यांची जोडी, हे एक नामांकित जोडी. कृपया रशीजवळ असणाऱ्या सर्व माझ्या प्रेक्षक वर्गांना विनंती आहे की मोठे मोठ्या शिंगाची बैल आहे, जर शिंग मारला तर टाका देखील पडणार नाही. आपण लांब थांबायचंय, इथं मंडळ जबाबदार घेणार नाहीये. आपण तुमच्यामुळे या ठिकाणी ही स्पर्धा पूर्ण होणार आहे. आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला तर चांगल्या पद्धतीने निर्विघ्नपणे ही स्पर्धा संपन्न होणार आहे. आपल्या पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतोय की आपण जी ही दोरी बांधलेली आहे त्या दोरीला कोणी टेकायचं नाहीये. बैलांसाठी दोरी बांधलेली जाते, आपण कोणाला
बाहेर थांबायचं, थांबायचं, मैदानात कोणी.
एक नामांकित जोडी आहे, अतिशय सुंदर, अरे सुंदर पद्धतीने जोडी आले
लाईन रेषेवरून बाजूला, लाईन रेषा, लाईन रेषा सोडा.
आणि शंकर अतिशय सुंदर. छोट्या छोट्या ड्रायव्हरची कमाल आहे. छोट्या ड्रायव्हरने हँड सुरू केले. पाचलेकरांची जोडी आहे, जयंत धावडे पाचलकर राजापूर यांची जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी मालकाचं जोडी चालकाचं स्वागत आहे.
एक मिनिट अठ्ठावीस सेकंद पंचवीस पॉइंट.
एक मिनिट अठ्ठावीस सेकंद पंचवीस दोन पॉईंट.